भेटलेली परवानगी अचानक रद्द केली आणि त्याच मैदानात ऐन वेळेला चोवीस एप्रिल रोजी अमित शहाच्या सभेला परवानगी दिल्यानं बच्चू कडू पोलिसांविरोधात आक्रमक झालेत पोलिस आचारसंहितेचा भंग करतात असा आक्रमक पवित्रा पोलिसांसमोरच घेतल्याचं पाहायला मिळालं पोलिस प्रशासन भाजपा कार्यकर्त्यासारखे वागतात असं बच्चू कडू म्हणाले कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं आहे ही परवानगी यांच्याजवळ परवानगी दाखवा अमित शहा साहेबांची परवानगी दाखवा ना दाखवा ना, इकारा ना दाखौना। दाखौना। की आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलिसच्या सुरक्षेच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही आहे म्हणजे परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा टाळ्या सांगतो भाऊ वा ऐकून माननीय तुम्हाला परवानगी आहे का रद्द करत्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टी परवानगी आहे का सांगा आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ नाही तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो तुम्ही कसे बोलता मंत्र्यांच्या तुम्ही कसे बोलता चोवीस तास मंत्र्यांची सुरक्षा इथे निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथं तिथं घ्यावं तिथं काय तो त्यांचा विषय आहे त्या पार्टीचा विषय आहे त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्याजवळ आमची आम परवानगी चुल्यात गेली नाही आमच्या परवानगीला कशी असतात परवानगीच टेबल ठेवलं कशाला परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाच आहे ना आमची परवानगी असताना आम्हाला युवकाणी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी असं अनेक नाही अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणाल असतात म्हणजे ते त्यांना कायदा लागू नये असं म्हणा मी असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे असं परवानगी शकते काय हरकत आहे असं बोलाले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळ परवानगी कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी पत्र तुम्हाला सांगता परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली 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 कोणाच्या अधिकारच रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही कायदा मान्य नाही का कायदा पाया लागू का तुमच्या पाया लागू पाया लागू का परवानगी रद्द झाली तर तुम्ही तुम्ही अधिकारी तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही हमारे कायदा शुकुनों का कायदा तुम ही तोड़ दे कायदा सुई प्रश्न निर्भर करता है तुम ही पाहत आहत विस्टा न्यूज मराठी